पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील दापचरी या ठिकाणी शिवमंदिर आहे. त्या ठिकाणी महाशिवरात्री सालाबादप्रमाणे करताना भक्तगण व ट्रस्टी दिसत आहे. आपण बघू शकताय, मोठ्या प्रमाणात सजावट करताना समस्त गावकरी व ट्रस्टी दिसत आहे. आपण बघू शकता, इथे फळं वाटप पण चालू आहे आणि उत्तमरित्या त्यांनी या मंदिराची सजावट केलेली आहे. सजावट करत असताना सगळ्या गोष्टीची फूल व इतर शो पीस म्हणून त्यांनी लावलेली दिसत आहे. त्याचबरोबर आपण बघू शकता, इथे लहान लहान मुलं पण आपल्याला दिसतात. भक्तगण शिस्तबद्ध पद्धतीने ते दर्शन करताना दिसत आहे. आपण बघू शकतात, छत्रपती शिवाजी महाराज यांचं प्रतिमा इथे दिसू शकते. त्याचबरोबर इथे ट्रस्टीचे नाव पण बघू शकतोय. महत्त्वाचं म्हणजे महादेवाचं नंदी. या ठिकाणीपासून सुरुवात केली जाते दर्शनासाठी आणि थेट गाभाऱ्यात आता आपण जाणार आहोत. आपण बघू शकताय, गाभार पण तेवढाच सुंदरतेने सजवलेला आहे. आणि आपण बघू शकताय, इथे शिवलिंग, या शिवलिंगमध्ये एवढी पॉवर आहे का समस्त लाखो संख्येने, शेकडो संख्येने, हजारो संख्येने इथे भक्तगण येताना दिसत आहे. सजावट तर उत्तमच केलेली आहे. अशा सजावटीला कुठेतरी प्रतिसाद पण लाभतोय. भक्तगण त्यांचं नावही काढत आहे. तिचा ट्रस्टी जे आहेत त्यांचं नाव काढलं जात आहे. मोठ्या संख्येने इथे सजावट करताना दिसत आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतात, इथे महिलाचा उपस्थिती खूप मोलाची आहे आणि ते दर्शन करताना दिसत आहे. लहान मुलं असो किंवा मोठे मुलं असो, सगळे दर्शन करतात. त्याचबरोबर आपण बघू शकतात, मोठ्या संख्येने भक्तगण हे बाजारपेठ केलेलं आहे, या ठिकाणी फिरत असताना दिसत आहे. त्याचबरोबर आपण बघू शकता, दुकानदार हे आपल्या आपल्या परीने साहित्य दुकान घेऊन मस्तपैकी त्यांनी आयोजन केलेलं आहे. अशाच संख्येने, मोठ्या संख्येने दुकानदार पण इथे उपस्थित आहे, आपण बघू शकतात. आणि गर्दी तुफानच आहे. या गर्दीला सीमाच नाही. पूर्ण परिसर हा भक्तगणांच्या साथीने इथे भक्तिमय गर्दी दिसत आहे. या निसर्गरम्य वातावरणामध्ये समस्त गावकरी, भक्तगण, ट्रस्टचे जे आहेत हे पूर्णपणे आपल्याला दिसू शकतात. आणि कुठेतरी त्या सालाबादप्रमाणे जे शिवरात्री करतात, इथे ग्रामस्थ येताना जाताना दिसत आहे. इथे मोठ्या संख्येने महिला, मुलं व इतर ज्येष्ठ नागरिक हे सातत्याने आपल्याला दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय, मोठ्या संख्येने इथे गर्दी आहे. डहाणू तालुक्यातील दापचरी इथे मोठ्या संख्येने.